शिवाईनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या नवरात्राला काल नगरसेविका परिषा प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. श्री सुधाकर चव्हाण यांनी या उत्सवाची स्थापना केली. मात्र सुधाकर चव्हाण यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी सुलेखाताई चव्हाण यांनी अतिशय दमदारपणे हा उत्सव तसाच पुढे सुरू ठेवला आहे आणि भाविकांच्या उत्साहामध्ये वाढच होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. एका काल्पनिक महालामध्ये या ठिकाणी देवी विराजमान झाली आहे. या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या रासगरबाला प्रचंड मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
मला वाटते शिवाईनगर हा नवरात्र उत्सव जवळजवळ मला वाटते पंचवीस तीस वर्ष झाले, पन्नास एकोणचाळीस वर्ष एकोणचाळीस वर्ष झाले, म्हणजे तीस वर्ष मला. आणि गेल्या सहा वर्षापासून मी नियमित इकडे येत असतं. मला वाटतं इकडे सगळ्या इकडचे शिवाईनगरवासी नाही पण पूर्ण ठाणेकर इकडे दर्शनाला येत असतं, भक्तिभावाने येत असतं आणि मंत्रमुग्ध. मला वाटतं की मा स्वर्गवासी जी सुधा चव्हाण साहेबांनी जे हे नवरात्र उत्सव चालू केलेलं त्याचं परम म्हणजे जे पुढे चालवणार ते ताई खूप छान प्रे काकी खूप छान प्रकारे चालवत आहेत आणि त्याच भक्तिभावाने भक्तजण इकडे दर्शनाला येत आहेत आणि खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. रोज नेहमी वेग विविध कार्यक्रम इकडे राबवले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि जसं म्हणजे शिवाजीनगरला पहिलं वर्ष जसं जोरात साजरा होता आजही तसंच जोरात आणि धमाक्यात सुरू आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.